बीड जिल्हा, जो मराठवाड्याच्या हृदयस्थानी आहे, गेल्या काही वर्षांपासून गुन्हेगारीच्या घटनांमुळे कायम चर्चेत आहे. खून, मारहाण, दरोडेखोरी, जाती जमातींमधील तणाव आणि विशेषतः महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये सातत्याने वाढ होते. या वाढत्या गुन्हेगारीमुळे बीड जिल्हा केवळ महाराष्ट्रातच नाही, तर देशभरात गुन्हेगारीच्या बाबतीत कुप्रसिद्ध झालाय. याच पार्श्वभूमीवर अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला एक खळबळजनक घटना घडली, जिथे सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या ज्ञानेश्वरी अंजान या तरुणीला गावच्या सरपंच अनंत रघुनाथ अंजान आणि त्याच्या नऊ कार्यकर्त्यांनी शेतात रिंगण करून काठ्या आणि जे सी बी पाईपने बेदम मारहाण केली. ही घटना ध्वनी प्रदूषणाविरोधातील तक्रारींमुळे उफाळून आली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट केल्यानंतर ती राज्यभर चर्चेत आली. या प्रकरणाने बीडमधील सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय समस्यांवर प्रकाश टाकलाय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात सनगाव हे छोटंसं गाव आहे, जिथे चौदा एप्रिलला एक धक्कादायक घटना घडली. सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या ज्ञानेश्वरी अंजान या तरुणीला गावचा सरपंच अनंत रघुनाथ अंजान आणि त्याच्या नऊ कार्यकर्त्यांनी शेतात नेऊन अमानुष मारहाण केली. ज्ञानेश्वरी यांना मायग्रेन आणि पाठदुखीचा त्रास आहे आणि त्यांनी गावातील ध्वनी प्रदूषणाबाबत वारंवार तक्रारी केल्या होत्या. या तक्रारींमध्ये मंदिरातील भोंग्यांचा तीव्र आवाज आणि त्यांच्या घराजवळील पिठाच्या गिरण्यांचा समावेश होता. या सततच्या आवाजामुळे त्यांचा मायग्रेन वाढला आणि अभ्यासातही अडथळा येत होता. घटनेची सुरुवात तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी झाली, जेव्हा ज्ञानेश्वरी यांनी पहिल्यांदा सरपंच अनंत अंजान यांना फोन करून मंदिरातील भोंग्यांचा आवाज कमी करण्याची विनंती केली. त्यावेळी त्या अभ्यास करत होत्या आणि तीव्र आवाजामुळे त्यांचं लक्ष लागत नव्हतं. सरपंचाने कर्मचाऱ्याला आवाज कमी करण्यास सांगितलं असं सांगितलं, परंतु दोन तास उलटूनही काहीच बदल झाला नाही. त्यानंतर ज्ञानेश्वरी यांनी पुन्हा फोन केला तेव्हा सरपंचाने कर्मचारी फोन उचलत नसल्याचं सांगितलं. वैतागून ज्ञानेश्वरी यांनी संबंधित कर्मचाऱ्याच्या घरी जाऊन आवाज कमी करण्याची विनंती केली, परंतु कर्मचाऱ्याने नॉनव्हेज खाल्ल्याने मंदिरात जाऊ शकत नसल्याचं सांगितलं. शेवटी ज्ञानेश्वरी यांनी ग्रामविकास अधिकाऱ्याशी संपर्क साधला, ज्याने उद्या आवाज कमी करण्याचे आश्वासन दिले. मात्र रात्री उशिरापर्यंत आवाज सुरूच राहिल्याने त्यांनी पोलिसांना तक्रार केली. पोलिसांनी हस्तक्षेप करून भोंग्यांचा आवाज कमी केला. या घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सरपंच त्याच्या कार्यकर्त्यांसह ज्ञानेश्वरी यांच्या घरी गेला आणि त्यांच्या पालकांवर दबाव टाकला. त्याने धार्मिक कार्यक्रमांना विरोध करण्याबाबत विचारणा केली आणि धमकावलं.
यानंतर सरपंचाने मुद्दाम ज्ञानेश्वरी यांच्या घराजवळ तीन पिठाच्या गिरण्या सुरू केल्या, ज्यामुळे त्यांचा त्रास आणखी वाढला. या गिरण्यांच्या सततच्या आवाजाने त्यांचा मायग्रेन गंभीर झाला आणि पाठदुखीची समस्या उद्भवली. ज्ञानेश्वरी यांनी याबाबत कार्यालयीन तक्रारी केल्या, परंतु त्याचा काहीच उपयोग झाला नाही. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा वाद विकोपाला गेला. सरपंच अनंत अंजान आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी ज्ञानेश्वरी यांना शेतात नेऊन रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने बेदम मारहाण केली. ही मारहाण इतकी भीषण होती की त्यांच्या अंगातील रक्त साकळलं आणि पाठीवर काळे निळे वळ उठले आणि त्या बेशुद्ध पडल्या. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु आश्चर्यकारकपणे एका रात्रीतच त्यांना घरी पाठवण्यात आलं. या मारहाणीचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. या घटनेची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट करून उघडकीस आणली. त्यांनी या प्रकरणाचा तीव्र निषेध करत लिहिलं, अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने मारहाण केली. ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्याने तिने तक्रारी केल्या होत्या. दहा पुरुषांनी मिळून एका वकील महिलेला मारहाण करणे कितपत योग्य आहे? हा सरपंच कोणत्या पक्षाचा आहे? आव्हाड यांच्या या पोस्टमुळे हे प्रकरण राज्यभर चर्चेत आलं आणि पोलिसांवर कारवाईसाठी दबाव वाढला. युसुफ वडगाव पोलिसांनी सरपंच अनंत रघुनाथ अंजान, सुधाकर रघुनाथ अंजान, राजकुमार ज्ञानोबा मुंडे, कृष्णात ज्ञानोबा मुंडे, ज्ञानोबा रैकाळ, नवनाथ ज्ञानोबा जाधव, मृत्युंजय पांडुरंग अंजान, अंकुश बाबुराव अंजान, सुधीर राजाभाऊ मुंडे आणि नवनाथ दगडू मोरे या दहा जणांवर गुन्हा दाखल केला. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे ज्ञानेश्वरी यांना अद्याप एफ I आरची प्रत मिळालेली नाही, ज्यामुळे पोलीस कारवाईच्या गंभीरतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. तपास सुरू असला तरी आरोपींना अटक झाल्याची कोणतीही माहिती समोर आली नाहीये. या घटनेने राजकीय वर्तुळातही मोठी खळबळ उडाली. सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी बीडमधील या प्रकरणावरून अजित पवार यांच्या प्रभावावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांनी म्हटलंय, बीडमध्ये अजित पवारांचा दरारा राहिलेला नाही आणि लोक पोलिसांनाही घाबरत नाहीत. सरकारने या प्रकरणाची दखल घेऊन आरोपींना अटक करावी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या घटनेचा तीव्र निषेध करत म्हटलं, वकील महिलेला जर संरक्षण नसेल तर सामान्य महिलांचं काय? सरकारच्या अपयशाची ही साक्ष आहे. त्यांनी पूर्णवेळ गृहमंत्र्यांची मागणी करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही या घटनेचा संबंध भाजप सरकारच्या निष्क्रियतेशी जोडला आणि प्रशासनाच्या झोपलेपणावर टीका केली. दुसरीकडे सनगाव येथील गावकऱ्यांनी ज्ञानेश्वरी अंजान यांच्यावरच गंभीर आरोप केले. त्यांचा दावा आहे की ज्ञानेश्वरी गावकऱ्यांना त्रास देतात, धार्मिक कार्यक्रमांना विरोध करतात आणि रात्री लोकांच्या घरांचे दार ठोठावतात. गावकऱ्यांनी असा आरोप केला की ज्ञानेश्वरी यांना त्यांच्या घरच्यांनीच मारहाण केली असून त्यांनी सरपंच आणि कार्यकर्त्यांवर खोटा आरोप केलाय.
गावकरी पांडुरंग सोपानराव अंजान यांनी सांगितलं की ज्ञानेश्वरी यांनी यापूर्वीही गावकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्यात अॅट्रॉसिटी आणि तीनशे सात सारख्या गंभीर कलमांचा समावेश आहे. गावकरी सोनाली श्रीकृष्ण मुंडे यांनी म्हटले, पिठाच्या गिरण्यांचा त्रास फक्त ज्ञानेश्वरी यांनाच का होतो? आम्ही रात्री आठ नंतर पीठ दळायला गेलो तर त्या गिरणी बंद करायला सांगतात, मग गावकऱ्यांनी खायचे काय? गावकरी नम्रता विनोद रैकाळ यांनी तर असा दावा केला की ज्ञानेश्वरी यांनी यापूर्वी त्यांच्या आजोबांवरही मारहाणीचा खोटा आरोप केला होता, जो नंतर खोटा ठरला. यामध्ये नक्की खरं काय आणि खोटं काय हे लवकरच समोर येईल. या प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ध्वनी प्रदूषणासारख्या किरकोळ समस्येचा वाद हिंसेपर्यंत का गेला? यामागे सरपंचाचा स्थानिक सत्तेचा दुरुपयोग आणि वैयक्तिक अहंकार होता. एका वकील महिलेला दहा पुरुषांनी मिळून मारहाण करणे हे महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह ठरते. गावकऱ्यांनी ज्ञानेश्वरी यांच्यावर केलेले आरोप खरे असतील तर यामागे सामाजिक तणाव आणि गटबाजी आहे. याशिवाय ज्ञानेश्वरी यांच्या आईच्या कोर्टातील तीनशे सातच्या केसबाबतही वाद असल्याचे समोर आले, ज्यामुळे हा वाद अधिक गुंतागुंतीचा झाला. बीड जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी आणि अंबाजोगाईतील ज्ञानेश्वरी अंजान मारहाण प्रकरण हे समाजातील गंभीर समस्यांचे द्योतक आहे. ध्वनी प्रदूषणासारख्या किरकोळ वादाचे हिंसेत रूपांतर होणे हे स्थानिक सत्तेचा गैरवापर, सामाजिक असहिष्णुता आणि प्रशासकीय निष्क्रियता दर्शवतं. जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टमुळे हे प्रकरण उघडकीस आलं आणि पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी आरोपींना अटक आणि कठोर कारवाई होणं बाकी आहे. गावकऱ्यांनी ज्ञानेश्वरी यांच्यावर केलेले आरोप या प्रकरणाला वेगळं वळण देतात, परंतु यामुळे हिंसेचे समर्थन मात्र होत नाही. बीडमधील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कठोर कायदा अंमलबजावणी, सामाजिक सुधारणा आणि आर्थिक विकास आवश्यक आहे. जर अशा घटनांवर वेळीच कारवाई झाली नाही तर भविष्यात अशा घटना वाढण्याची भीती आहे. दरम्यान या घटनेबद्दलची तुमची मतं कमेंट्स करून नक्की कळवा. तसंच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.